Hi, welcome to my mini blog. संध्याकाळी आता साडेपाच सहा वाजलेले आहेत आणि अ, मी आज डबा पार्टीसाठी आलेली आहे. नेहमी दर महिन्याप्रमाणे नमिता भाभींनी ह्या महिन्यामध्ये स स्वामिनी भिशीच्या निमित्ताने एक डब्बा पार्टीचं आयोजन केलेलं होतं. नमिता भाभींची अ, भिशी म्हणजे खूप धमाल, खूप मस्ती, खूप गेम, नवीन नवीन आणि बायका मेन म्हणजे सगळ्यात वेळात वेळ काढून येतात आणि उत्साहाने सगळ्याजणी सामील होतात. त्याच म दर महिन्याप्रमाणे मी पण आले आणि आल्या आल्याबरोबर मला सुंदर नीता भाभींनी अ, कैरीचं पन्हं भरलेला एक ग्लास दिला आणि ते पण एन्जॉय करत करत मी थोडी थोडी झलक तुम्हाला दाखवते की कोणी काय काय पदार्थ आणले. खूप उत्सुकता लागलेली होती की अ, कोणी काय आणलं, यांनी काय आणलं, तिने काय आणलं. थोडी थोडी ही झलक आहे, पण आता आपण प्रत्येकीने काय आणलेलं आहे अ, त्या पदार्थाचं नाव आणि अ,
पालक राईस.
ए चला.
येलो कलर आंब्याचं पण.
ए मी काय घेऊ हातात? ए, हे दे.
हे वडे कोणाचे?
व्हाईट इडली.
मॅडम काय?
बीट ज्यूस.
आणि हे ड्रोन मधलं
त्यांचं
कलर व्हायलेट बीटचा ज्यूस.
ब्राऊन कलर भजी.
हे काय हातात घ्यायचंय?
मस्टर्ड कलर ज्वारी मिलेट केक.
मला ती डिश परत द्या ना जान्हवी, त्यांना
येलो कलर ढोकळा.
द्या ना परत. हे थांब, हे थांब, हे इकडे.
अं, बीटाची कोशिंबीर ना?
हो, हे बघ.
अरे वा, खूप कष्टाने केलेलं दिसतंय.
हा, आता दुसरा फोटो आहे का व्हिडिओ आहे?
हा, व्हिडिओ व्हिडिओ.
व्हिडिओ काय? हे मी खूप कष्टाने केलंय, इकडून तिकडून मागून घेतलंय.
हो, मग तेच ना. हे हे तर खूपच कष्टाने बनवलेलं आहे. रेसिपी शेअर करा नंतर.
हो थांबा, थांब. हे घे, हे बघ.
ओके, छान, मस्त.
ऑरेंज येलो मस्त.
काय नाही.
ग्रीन कलर पान.
ए, माझं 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 राहिलं.
बहुत कष्ट से बनाया मैंने.
हा, हे भजी. अरे वा, काय पण नाव सांगा ना.
कचोरी.
कचोरी. आणि ही भजी माझी आहेत, पण कलर मॅच नाही होते थोडासा. हे जरा जास्त कढईत राहिले.
हे ऐका ना ujwala madam, ते द्या ना. ही भजी सरकवा पुढे. अरे.
हो द्या ते.
ए दही आहे काय गं?
द्या तिकडे, तुम्ही पण घ्या काकी.
पर्यंत नाही येत आहे ना.
चटणी हलवून घ्या खाली.
कचोरी पुढे पास केली. ए, हा डबा पास कर पुढे.
ह्या पाल्यावाल्यांनी छान असतात थोडं थोडं. ए, काढा सकाळ.
मला चटणी द्या ना जरा. आम्हाला इकडे द्या ना सरकवू नका, थांबा.
कसला रवा.
काय पाहिजे?
करा पुढे डबे पास करा.
चटणी द्या, चटणी याच्यात.
आपले आले का?
द्या इकडे डब्बा तो द्या.
ए, आपे घेतला.
याच्यात चटणी दे पहिले.
द्या इकडे.
आपे
हा तुमचा डब्बा द्या. मी बघत बसले. तो राईसचा डब्बा द्या.
ग्लास देऊ का? ग्लास मध्ये चटणी दे तिथे.
जरा द्या ताई. हे घ्या.
हे घे, या ग्लास मध्ये दे चटणी. ते पास.
ए बाऊल आहे का अजून पात्रे? ते द्या. चटणीला डब्बा.
बाई,
ए बाऊल आहे एखादा?
ए घे, ए जान्हवी, हे दे तिकडे.
ह्यात दे म्हणजे.
चालेल थोड्या वेळाने. थांबा, आम्ही दहा मिनिटं.
मी घ्या, मी घेतला. कोणाला हवंय?
हे आमचा काढा.
कोणाला हवंय अजून?
ujwala, फक्त तू दिसते का आम्ही दिसतोय?
सेल्फी चालू आहे त्यांचा.
नाही.
हे घ्या, त्यांना पास करा ना.
छान झालं सगळं छान.
नाही, चांगले झाले.
म्हणा ते हा
गुलाबी ड्रेस.
गुलाबी ड्रेस वाला कोण?
हे घ्या. चालेल, कधी येत आहे बोला फक्त.
काढलीच माझी.
हम्म. खायचा पान, खायचा नाही, मसाला पान ना. सगळ्या शेवटी पान आणलंय की.
निघाले आम्ही इथून. आलो आलो आलो, लगेच आले पाच मिनिटात. पा- हा आले आले, पाच मिनिटात आले.